सिल्लोड तालुक्यातील बाळापूर संभाजीनगर जळगाव महामार्गावरती महिला दुचाकीवरून पडून महिलेचा मृत्यू. अजिंठा पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 26 एप्रिल दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की संगीता सुभाष पांडे वय 40 वर्ष ही महिला पिंपळदरी इथून लग्नासाठी अजिंठा गावाकडे जात असताना बाळापूर येथे फाट्याजवळ अज्ञात मोटरसायकलला हात देऊन अजिंठा बसस्थानकपर्यंत येऊ द्या अशी विनंती करून सदर मोटरसायकलवर महिला बसली होती. मात्र सदरील दुचाकीवरून महिला अचानक पडल्याने व सदरील महिलेचा मृत्यू झाला आहे. मात्र दुचाकी चालकाने कोणतीही वैद्यकीय मदत न करता सदरील घटनेवरून पसार झाला आहे. यामुळे अज्ञात व्यक्तीच्या विरोधात अजिंठा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरील घटनेची नोंद अजिंठा पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली उप पोलीस निरीक्षक काळे हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती अजिंठा पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. अजिंठा पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.